प्रकृष्ट दर्जाची विनम्र भावानं परमात्म्याची केलेली जी आर्थना तिचं नाव प्रार्थना. आता हे सगळं अभ्यासकांच्यासाठी चिंतन करतोय मी. आता त्या प्रार्थनेत दोन टप्पे आहेत. एक प्रार्थना व्यक्तिगत आहे आणि दुसरी प्रार्थना सामूहिक आहे. व्यक्तिगत प्रार्थना जीव करत असतो आणि सामूहिक कल्याणाची प्रार्थना संत नावाची वृत्ती करत असती. म्हणून ज्ञानोबाराय जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी वृत्ती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो, विश्वस्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो, प्राणी जात जात नाही जात. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
प्राणी जात म्हणलं की ज याच्या तोंडात याला काना या अर्थ बदलल्याच हो. कानडा राजा पंढरीचा नाही, राजा पंढरीचा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
म्हणून काही ठिकाणी ना नाव आणि प्रसिद्धीपेक्षा चांगल्या ऐकणाऱ्यांच्याच कडे येणाऱ्या काळात वक्त्यांनी जावं अशी अपेक्षा केली तर काही वाईट होईल असं मला वाटत नाही. लक्षात घ्या. नमन केलंय ओम नमो ज्ञानेश्वरा. शंका आणि समाधान असं ओंकार शब्दाचा उच्चार, प्रणवाचा उच्चार, कीलक कवचाचा उच्चार आणि वेदमंत्राचा उच्चार देवासाठीच करावा. मग माऊलींच्यासाठी एकनाथ महाराजांनी ओम शब्दाचा प्रणवाचा उच्चार का केला असावा? ओंकार प्रणव आहे, ओंकार सगुण ब्रह्मवाचक आहे. ओंकार अकार उकार मकार 3.5 मात्रे निर्माण झालेलं हे ओंकारत्व, हे गणपतित्व आहे आणि हे गकार स्वरूप आहे. आणि अशा ओंकाराचा विचार माऊलींच्या प्रती एकनाथ महाराज का वर्णन करत असतील, जरा संकेत माझा लक्षात धरा आणि विषयाशी चिंतनाशी एकरूप व्हा. तुम्हाला बाहेर बसून गरमतंय, मला काय करमतंय इथे. <laughs> विठाल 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 विठाल. त्याचं कारण आहे, देव भक्ता राखे पायापाशी दुर्जनासी, हे त्याचं वैमनस्य आहे. आणि संतांनी त्यापेक्षा ओव्हरटेक करून हायवे सुपिरियर गाठलाय. ते भक्तांनाही जवळ घेतायत आणि अभक्ताच्याही पाठून हात फिरवतायत. हे उदारत्व संतवृत्तीचं असल्यामुळं संतांना ओंकारानं नमन करण्यास हरकत नाही. शंकेचं समाधान झालं असं मला वाटतं. यावर तुमच्या श्रोत्यांची सगळ्यांची मर्जी. प्रकरण असे, ज्ञानोबरायाच्या कंठाला मुळी लागली. स्वप्नदृष्टांत शांतिब्रह्म एकनाथ महाराजाला झाला. भल्या पहाटे एकनाथ महाराज उठले आणि गाडी पिकअप घेऊन निघाले.
हो तेच. एकदम अचानक निघाले. घरच्या सगळ्यांनी विचारलं अचानक तुम्ही कोणत्या दिशेने निघालात? त्यांनी सांगितलं मी श्री अलंकापूर पीठाच्या आनंदवनाच्या सिद्धबेटाच्या मी इंद्रायणीच्या तीरावरती तटावरती एका शिवालयाच्या 64 योग्याच्या चरण सानिध्यात चाललो आहे. कुणी विचारलं? गावातल्या लोकांनी. नाथ महाराजांनी त्याला उत्तर दिलं आणि शांती ब्रह्म एकनाथ महाराज दरकोस दर मुक्काम करून पैठण ते आळंदी तीर्थक्षेत्रात आले. आल्यानंतर डायरेक्ट नमस्कार करण्यासाठी समाधीत जाऊन स्पर्श केला नाही. सुवर्ण पिंपळाला प्रदक्षिणा मारली, भागीरथीचं आचमन केलं, इंद्रायणीत जलस्नान केलं. सचेल म्हणजे पवित्र, स्वच्छता वेगळी आणि पावित्र्यता वेगळी. सचेल स्नान केलं, सुवर्ण पिंपळाजवळ बसले, अजान वृक्षाच्या जवळ आले. प्रकरण समाधीसारखंच आहे. उठविला नंदी शिवाचा ढोवळा. नंदीला प्रार्थना केली, जरा बाजूला सरक, मला आतमध्ये जायचंय. महादेवाकडे जाताना नंदीला रिक्वेस्ट करावी लागते. म्हणजे बऱ्याच महादेवाच्या तारखे घेताना नंदीला आधी प्राधान्य द्यावं लागतं. <laughs> नाही लक्षात आलं तुमच्या? आता काय करू, मला या नर्मविनोदाची हळूवार सवय आणि लोकांना वाटतं आरडा ओरडा करून कीर्तन करावं. आता यापेक्षा मला वाटतं जास्त धिंगामस्ती करण्याची काही आवश्यकता अजिबात नाही. तुम्ही रसज्ञ लोक आहेत. नंदीला रिक्वेस्ट केली, नंदीने जरा साईड दिली आणि मग नाथ महाराज आत शिरले आणि विवरात जाऊन पाहिलं तर वरदानंद भारतीनं माऊलीच्या आतल्या समाधीचं वर्णन करताना असं अष्टक लिहिलं. सद्गुरुं सच्चिदानंदम केवलम करुणाकरम ज्ञानयोगेश्वरं वंदे ज्ञानदेवं पुनः पुनः पद्मासनस्थितं वंदे ज्ञानदेवं पुनः पुनः. उत्तरेकडे तोंड करून माऊली नाशिकाग्रचित्त एकवटून पद्मासन घालून कल्याण मुद्रा करून शांभवी दृष्टीनं उत्तरेकडे पाहत होती. बहुतेक योगी, नाथ, जती, बैरागी आणि संन्यासी यांच्या समाध्या उत्तरेकडे तोंड करूनच बहुतेक असतात. त्याचप्रमाणे आळंदीची घटना आहे. आत गेले आणि माऊलीला पाहिलं, माऊलीनं प्रदीर्घ श्वास सोडला आणि माऊलीच्या अर्धोन्मिलित डोळे होते. कसे होते म्हणजे पूर्ण झाकलेले नाहीत, पूर्ण मिटवलेले नाहीत, अर्धोन्मिलित डोळे आणि त्यातून शांभवी तेज बाहेर पडत होतं. आणि त्या तेजाला पाहिलं आणि एकनाथ महाराजांनी माऊलीला हात जोडून किलकिल्या डोळ्यानं कंप पावणाऱ्या स्वरात थरथरणाऱ्या हातानं विनम्रतेनं प्रार्थना केली, मी तुमच्या चरणाला स्पर्श करू का? ऐका ना काय भूमिका आहे. मी तुमच्या चरणाला स्पर्श करू का? संन्याशाला, बैराग्याला, विप्राला आणि अधिकारी संताला नमस्कार करताना विचारावं, मी तुम्हाला नमस्कार करू का?
त्यांची इच्छा असेल तरच ते आशीर्वाद देतील. दुराग्रह करून पाय धरला तर कदाचित शापाला सुद्धा आपण बळी पडू शकतो. सर्पविंचू नारायण वंदावे दुरुण शिवू नये. काही नियमावली जुनी, संत काही विनाकारण काही लिहितील काय, त्याच्या मग अर्थ सुप्त रूपानं तात्विक चिंतनाचं दडलेलं आहे. प्रार्थना केली माऊलीनं आपल्या डोळ्यानं महेंद्र मामा, अण्णा आणि सोमनाथ दादा कौल दिला. सुभाष महाराज कौल दिल्या बरोबर लगेच विनम्रतेनं खाली वाकले. माझ्याकडे बघा ना प्लीज यार, माझ्याकडे बघा ना, खूप लांबून आलो यार मी, बरं का. हात जोडले आणि माऊलीच्या समाधीतल्या पद्मासन घातलेल्या मृदू कोवळ्या पायाला, पद्माकार म्हणजे कमळाच्या फुलाच्या पाकळीपेक्षा कोवळे ज्यांचे पाऊल आहेत चिरंजीव, त्याच्या पायाला माऊलींच्या स्पर्श केला आणि नाथ महाराजांना एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा, संप्रेक्षण जाणवलं, एक व्होल्टेज प्राप्त झालं आणि आपल्या अंतःकरणात भारतीय तत्वज्ञानाच्या भक्तिरसाचा एक लख प्रकाश पडला. लख प्रकाश म्हणजे दोन वायर, एक निगेटिव्ह पॉझिटिव्ह पिन लावून बसवलं की जसा लॅम्प स्पीकरवाले पेटल्या जातो आणि लख प्रकाश पडतो, तसं ए हृदयीचे ते हृदयी जोडणं बरं का, विष्णू परमात्म्याला विष्णू परमात्माच कनेक्ट झाल्यामुळं नारायणाचा आनंद द्विगुणित झाला. आणि मग एकनाथ महाराजांना सूचना दिली, ज्ञानेश्वरी प्रतिशुद्ध करण्याचा संकल्प करा, रुक्मिणी स्वयंवर लिहा, भावार्थ रामायण करा, भागवताच्या एकादश स्कंद टीकेवरती भाष्य लिहा, चिरंजीव पद करा, शुकाष्टक लिहा, आनंद लहरी लिहा, अशी सूचना माऊलींनी दिली. आणि होय म्हणून स्वीकार करून एकनाथ महाराज विवराच्या समाधीच्या बाहेर आले. ऐकताना तुम्ही सगळेजण गळ्यात वीणा घेतला, बाराबंदी घातली, पगडी फेटा काय असेल त्या काळात ते, आणि शांतीब्रह्म एकनाथ महाराजांनी कृतज्ञतापूर्वक माऊलीच्या समाधीकडे दक्षिणेला तोंड करून आपली भावना व्यक्त करताना अभंगाच्या पहिल्या चरणात
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, हो तुमचा अनुग्रह लाधलो.
करुणा करा दयाळा, करुणा
लास्ट व्हायला आवाज.
करुणा करा, करुणा करा, करुणा करा दया, तुमचा अनुग्रह लाधलो, तुमचा अनुग्रह लाधलो.
नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा.
ओम नमो
अरे टाळ वाजवा टाळ.
करुणा करा दयाळा,
माझं 9 वाजून 47 मिनिटांनी बोलणं सुरू झालं होतं, 10 वाजून 9 मिनिट झालेत. त्या विठ्ठलला सांगितलं माझ्यावर कृपा कर विठ्ठला, बरं का अण्णा, विठ्ठला कृपा कर म्हणालो की मला ते मधून अधून सिग्नल दाखवत राहा. भावनेच्या भरात मी किती वेळ कीर्तन करीन, बिचारे पडून राहतील, मी बोलत राहील, त्याला काही अर्थ राहणार नाही. आपली माणसं न पडावेत हीच माझी भावना आहे. तुम्ही सगळेजण जागे राहा. देवाने मला तर खुर्ची दिली, निदान तुम्ही सुद्धा पडू नयेत ही माझी प्रार्थना आहे. तुम्ही ऐकताय ना सगळे मनपूर्वक? गोरख महाराज कंटाळा वगैरे तर काही आला नाही ना? मला तुम्ही एकदा प्रसन्न दिसले म्हणजे मला ज्याने निमंत्रण दिलं तो आनंदी दिसला की मला काही प्रॉब्लेम वाटणार नाही, लक्षात धरा. आणि जाता जाताच एक उद्घोषणा करतो, मला जी इथे दक्षिणा कीर्तनाची देणार आहेत ना, ती मला तुम्ही जे म्हणाला ती खूप अधिक होती आहे. त्यातली एक 4000 दक्षिणा या सप्ताहाला तुम्ही वर्गवारी करून घ्यावी अशी माझी प्रार्थना आहे. रिटर्न करून घ्यावी. माझ्या कामापुरतं मला पुष्कळ झालं ना, यतिधर्म मी स्वीकारलाय, जास्त गोळा करून तरी काही दुसरी करू. <laughs> म्हणजे मला माझ्या कामापुरतं खूप चांगलं आहे, समाधान आहे. इकडे आलो की महेंद्र मामाच्या दत्तधामावरती मला कुटिया सेनाची बांधतायत. मी सगळं त्यागून पुन्हा अपेक्षेची भावना का करू, कल्पना करा. ज्याला मिळतं त्याच्याबद्दल माझी अजिबात क्रॉसिंग नाही, हे त्यांचं त्यांचं प्रारब्ध आहे, नशीब आहे. फक्त एक भावना मात्र मी या मीडिया तंत्राच्या माध्यमातून व्यक्त करतो, तुम्ही कुणी रागवार नसाल तर. घेणारांनी संतुष्ट असावं आणि देणाराने त्याचा अवमान करू नये, एवढीच भूमिका येणाऱ्या काळात संप्रदायात असावी लागते. शेवटी ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे, अन्न मान धन हे तो प्रारब्ध अधीन, फक्त त्या प्रारब्धाचा अतिरेक नसावा एवढंच, फक्त बाकी काही नाही. हे ज्यांना उमगलं त्यांना मी धन्यवाद देतो. आता तरी माझ्यावर प्रसन्न व्हाल ना, मी काही देऊन चाललो याच्या जाणीवा तुम्हाला असाव्यात. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा. आहे बरं का, समाजात दोन वर आहेत, एक कृतघ्न आणि कृतज्ञ. ही कृतज्ञता वर्ग करणारी आदरणीय महेश्वर महाराज समाजात आता एक जाणीव असलेली वर्गवारी शिल्लकच राहिली नाही. कृतज्ञता की मला सुभाष महाराजांनी त्या काळात, मला तुकारामबा पवार आणि सावरगावातून, मला विठ्ठल अण्णांनी त्या काळात एकेकाळी मदत केली. ही जी भूमिका आहे ना, ती जर आपल्या जीवनात सातत्याने शिल्लक राहिली ना, तर समाज आणि इतिहास सुवर्ण अक्षरानं आपला इतिहास लिहित असतो, लक्षात घ्या. आज जिकडे तिकडे कृतघ्नपणच आहे. याला एक दृष्टांत देतो. एक बिडकी पावसाळ्याच्या काळात पाण्यातून ट्रॅव ट्रॅव करून उड्या मारून पलीकडे जात असताना इकडून तिकडे अचानकच एका विंचवानं रिक्वेस्ट केली. ऐकताय ना, विंचू तर कळतो ना, बरं चावल्यावर कळेल, आता नाही कळला तरी. विंचू असा नांगी घेऊन निघाला होता आणि विंचानी प्रार्थना केली, बिडकी मावशी कुणीकडे चालली? ती म्हणाली ठाणगावला चालले. अच्छा, मग काही लांबचा प्रवास नाही, तर जाता जाता चाललीस रिकामी, तर मलाही घेऊन चल. बिडकी म्हणाली अनायाशा मी चाललेच पाण्यातून, काही मुद्दाम प्रवास नाही, डिझेल नाही, पेट्रोल नाही, टोल नाका नाही, खर्च नाही, यायचंय तुला तर ये. त्या बिडकीनं विंचवाला आपल्या पाठीवरती घेतलं. अण्णा फार माधुर्याचा दृष्टांत आहे. आणि अलीकून पलीकडे जात असताना बिडकी म्हणाली, तुझं गाव आलं की मला थाप टाक. नाही कळलं तुम्हाला? नाही कळलं तुम्हाला? म्हणजे सूचना दे. पूर्वी गाड्याला असे साईड ग्लास किंवा हॉर्न किंवा असं नसतं. पिवळ्या काळ्या गाड्यांना असं मारलं मागून की आपलं उतरायचं गाव आलंय पॅसेंजरचं, असं ड्रायव्हरने किंवा मालकाने किंवा किन्नरने समजायचं. बिडकीच्या लक्षात आलं, ज्या अर्थी यांनी पूर्ण हाताने सोलोची थाप टाकली आहे त्या अर्थी याचं उतरायचं गाव आलं. उतरताना त्यांनी अशी थाप टाकली की बिडकीला अगा हे असं करावं लागलं. कळलं नाही कळलं? अंग चोरणे म्हणजे इंजेक्शन दिल्यानंतर माणसाची भूमिका जशी होती तसं तिने अंग चोरलं आणि ती म्हणली, मेल्या मी रिकामी चालले होते, तू रिक्वेस्ट केली, तुला मी माझ्या पाठीवर घेतलं, उतरताना प्रेमाने हात टाक म्हणलं, शेवटी तुझी तू जातच दाखवली ना. असा वर्ग समाजात कृतज्ञ झालेला आहे. तुम्हाला कोणती भाषा कळते रे? मला काही मेळ लागा ना काही. <laughs> विठाल विठाल विठाल.